राज्य निवडणूक आयोगाने उन्हाळी सुट्टीमुळे शिक्षक तसेच पदवीधर मतदारसंघाची निवडणूक पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे राज्यात पुन्हा आचारसंहिता लागू होणार नसल्याने रखडलेल्या शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा झालाय. लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पूर्ण झालेल्या जिल्ह्यांमध्ये शिक्षक भरतीला पात्र उमेदवारांना तात्काळ नियुक्ती देण्याचे आदेश राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी बुधवारी दिलेत. शिक्षण विभागाने राज्य निवडणूक आयोगाच्या परवानगीनंतर मतदान झालेल्या ठिकाणी शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जात आहे. राज्यातील निम्म्यापेक्षा जास्त मतदारसंघांमध्ये लोकसभेचे मतदान पूर्ण झाले. मात्र शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर केल्याने आचारसंहितेचा अडथळा निर्माण झाला होता. आयोगाने या निवडणुका काही काळासाठी पुढे ढकलण्याचा निर्णय घेतल्याने शिक्षक भरतीची प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी दिले. Bureau report, 9 news Maharashtra.